नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज दुपारी मी व्हिडिओला सुरुवात करते आहे. आता वाजले 3. तर आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता दुपार झाली आहे. आमचं सगळं आवरलं आहे, म्हणजे मुलांचं जेवण वगैरे झालं आहे आणि माझं आज माझा सोमवार असतो, तर माझं फराळ केलं आहे मी. आज खिचडी बनवली होती आणि ते खाल्लं आहे सगळं. आता 2:30 वाजता आमचं आवरलं खाऊन सगळं आणि अजून भांडी वगैरे राहिली धुवायची, पण आता ती नंतर धुणार आहे मी. आता मी बाहेर चालली आहे. तर कुठं चालली आहे तर ते तुम्हाला अदिती सांगणार आहे. आणि हे बघा इथं आमची अदिती. अदिती, कशासाठी मेकअप करते तू?
मेकअप नाही करीत आहे.
मग ती सनस्क्रीन लावती आहे ना, सनस्क्रीन लावते. कुठं चाललो होतो आता आपण?
डीमार्टला.
आणि आता भर उन्हात आम्ही दोघी निघालो डीमार्टला. तर कशासाठी चाललो? <laughs> कशी बघतीये, कशासाठी चाललो सांग ना, काय घ्यायचंय?
बॅग.
आणि तिला अशी एक छोटीशी पर्स घ्यायची आहे.
ती नाही, ती वाली.
मग ती वाली ती नंतर बघू. तुझं काय आहे? तुझं काय असं साठी यायची तू आज?
Makeup bag.
तिला मेकअपची बॅग घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी माझ्या मागं लागली कालपासून. काल जाणार होतो पण काल संडे होता आणि संडेला खूप गर्दी असते तिथं. तर म्हटलं उद्या जाऊया, म्हणजे आज सोमवारी मंडेला. तर आता तिने सकाळपासून माझ्या मागं लावलंय की चल चल चल, पण या पाण्याच्या प्रॉब्लेममुळं म्हटलं सगळं काम होऊ दे एकदा आणि मग नंतर आपण जाऊ. आणि आता ही बघा किती छान तयार झाली आहे, मस्त. कशी दिसतीये?
मस्त.
खूप छान दिसतीये. आणि तिचे हेअर आता खूप मोठे झाले, तर आता कट करायला लागणार आहे थोडेसे. एकदा थोडा छान शेप दिला का मग मस्त होतील. हां मॅडम जी, नाही नाही नाही.
नाही.
तर चला मंडळी, आता आम्ही जातो डीमार्टला, थोडीशी शॉपिंग करतो. बघ काय बघायचंय आपल्याला एक, हां हे बघायचं, दाखवायचं होतं ना. कोणती बघतीये? ही इकडची म्हणली ना तू, ती कॉस्मेटिकवाली, इकडची कॉस्मेटिक पाऊच. हां मग बघ कशी तुला आवडत असली तर आहे, नाही तर मग तिकडं तिथली आवडली असली तर तिथली घेऊ आपण. नाही गो, एकच आहे ना त्याला. आपण तिकडे बघितलं होतं त्याला किती होतं? किती होतं का? एक छोटा हँड टॉवल बघ बरं आपल्याला
हा.
किचनमध्ये. असा नाही ग, हा नको, तर थोडासा रफ मधला पाहिजे. इकडे आहेत ना, हे बघ इथं टॉवेल आहेत सगळे.
कोणती ही?
कोणती घेती? थांब बरं, मला तुला कोणती आवडती? हे सगळ्याला एकच आहे ना, एकच आहे बॉक्स आहे ना असा.
हा, पण याला दोन तीन येतो.
तीन आहेत का याला?
म्हणजे असे एकच आहे असा, पण आतमध्ये
अच्छा. आणि ह्या याच्यामध्ये पण एकच आहे का? ह्या याच्यामध्ये
ते मला घ्यायचंच नाही.
नाही घ्यायचे
हे असं वाला नाही घ्यायचं.
का बरं?
त्यामध्ये असं
मिरर वगैरे त्याच्यात आहेत वाटतंय 2-3 कप्पे. घे, मिरर पण आहे याच्यात. बघाय चांगला आहे पण तो.
ते असे पाहिजे.
प्रिंटेड पाऊच त्याच्यात एकच आहे पूर्ण, काहीच नाही एवढं त्याच्यात तरी.
नाही घ्यायचं.
हां, मग हे पण चांगलं आहे मग त्याचं, पण ते प्लास्टिकमुळं खराब होतंय का काय माहीत नाही, आहे का नाही? हे वरचं, हे वरचं घे, तुला जे आवडेल ते घे, तुला घ्यायचं आहे ना मग बघ तुला. तुला कोणती ही आवडली का प्रिंटेडवाली? हां घे मग. कोणती कलर घ्यायचा? एवढेच आहे ना इथं बघायला. हे कसं आहे बघ बरं खोलून एकदा, काय याच्यात कसं काय असतं खोलून बघ एकदा, आत कसं आहे काय दाखव. याच्यात मोठी स्पेस पण आहे ना, छान वाटते ही पण ग.
पण ते फुगणारच ना नंतर.
कसं काय मग सामान ठेवलं तर कोणती पण फुगणारच ना. मला चांगली वाटली ही तर.
घे.
इकडं काय अजून वेगळी का तशीच आहे
कशाला?
ही रेडवाली? ती रेडवाली बघ बरं, त्याच्यात मिरर आहे काय?
असे नाही आवडत हे काय?
हां ते लई छोटं आहे. कितीला ही?
149.
149ला आहे ना? घे तू.
149.
तुला जे घ्यायची ती घे. काय पैशाचं काय, तुला आवडली तर मग परत, नाही आवडली तर परत म्हणशील मला नाही आवडली. तर सगळ्या बॅग्स आहेत इकडं. खेळणार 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 थोडीशी तिकडे तिथपर्यंत जा ना तिथपर्यंत. तर मंडळी काय झालं, तिला जी मेकअप पर्स घ्यायची होती तर ती बघितली तिथं, तिने 2-3 सिलेक्ट केल्या, पण तिला काय ते जास्त एवढ्या आवडल्या नाही, कन्फ्युजन झालं त्याच्यामध्ये. तर म्हटलं सध्या राहू दे, मग आपण दुसरं बाहेर पण बघू अजून. एक ठिकाणी आम्ही बघितली होती तर तिथं तिला जर आवडली होती तर म्हटलं तिथं अजून बघू, तुला जर आवडली तर तिथं घे, नाही तर मग परत इथं येऊन इथं घेऊ. तर मग थोडीशी जरा थोडं तिचा मूड ऑफ झाला होता, तर मग आली इकडं खेळण्याच्या सेक्शनमध्ये, सेक्शनला आली आणि मग तिथं ज्या खेळण्या असतात त्या खेळण्या बघून त्याच्यामध्ये थोडीशी ती तिचं मन गुंतलं आणि टेडी बिअर वगैरे छान छान असे तिथं मस्त सॉफ्ट होते टेडी बिअर, त्याचे टेडी बिअर घेऊन ती त्यांच्यासोबत खेळत होती. मध्येच फुटबॉल घेत होती, त्या फुटबॉल खेळत होती. ॲक्च्युली बहुतांश मुले काय करतात, तिथं आलं ना छोटाले मुले ते तिथल्या खेळण्या घेतात, थोड्या वेळ खेळतात आणि ठेवून देतात आणि एखादी अर्धी खेळणी घरी पण मग त्यांच्या आईवडिलांना घ्यायला जिद्द करतात किंवा मला पाहिजे म्हणून असं असं करून तिने पण एक खेळणं तिच्यासाठी घेऊनच आली, कारण असे टेडी बेअर तिच्याकडे खूप सारे झालेले आहेत आता आणि ते नुसते आणून तरी काय करायचं घरामध्ये, असं आहे ना. म्हणून मी म्हटलं नको टेडी बेअर वगैरे घ्यायचं नाही, तुला इथंच बघायचं तेवढं बघ आणि थोडा वेळ इथं खेळ तू खेळायचं तर, आणि मग आपण जाऊ नंतर. तर मग ती इथं थोड्या वेळ या टॉयच्या सेक्शनमध्ये छान खेळत बसली. तर मंडळी आत्ताच आम्ही आलो डीमार्टवरून, पाणी वगैरे पिलोत आणि जस्ट बसलो तिथं. डीमार्टचं सामान वगैरे आणलं आहे थोडंसं. ॲक्च्युली आधी तिची थोडीशी खरेदी होती, ती करण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण मग थोडंसं जे सामान असतं ते पण घ्यायचं होतं, तर मग ते घेतलं आणि आलो. एक तासामध्ये आलोत आम्ही. आणि ना हां, जे मेन मेन पाहिजे होतं तिला ते भेटलंच नाही.
घ्यायचं होतं ते भेटलंच.
काय पाहिजे होते गं तुला?
हां, ती पर्स पाहिजे होती, पण ती तिला नाही एवढी आवडली. तर म्हटलं आपण दुसऱ्या ठिकाणी एकदा बघू, नाही आवडली तर मग ती दुसरीकडे नसले तर मग घेऊ शेवटी ती. म्हणून सध्या ती पोस्टपोन केली आम्ही. तर मग आता दुसरं आलो घेऊन उद्याच्या दिवस.
उद्याचे दिवस.
हां, काय आणलं आहे आपण सामान?
खाकरा आणलाय.
हे मेथी खाकरे आणले आम्ही 2 पॅकेट्स दादासाठी.
आणि मखाना.
मखानी आणले 2 पॅकेट्स दादासाठी.
पेढा अजून आणलाय मी.
दाखव. हां, हा पेढा आणलाय, तो तिने खाल्लाय.
तो मी खाल्लाय.
अजून काय घेतलंय तू?
आणि
आणि हे काय नाटोज ना?
Nacho.
Nacho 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 घेतलाय तिने.
नाचोची.
हां,
आणि हे ब्रश आहे.
आणि हेअर कलर ब्रश तो कॉम्बो पॅकच होता तो 39ला.
तीन आहेत. आणि एक माझे फेवरेट.
अजून फेवरेट तिचं काय आवडतं तिला काय माहिती ते. अजून काय आणलं?
अजून प्रोटीन.
प्रोटीन. हां, मुगाची डाळ आणली.
डाळ.
तुरीच्या डाळीमध्ये मी मिक्स करत असते वरणासाठी ना, तर ती संपली होती, फक्त तुरीची डाळ होती आज. तर म्हटलं चला थोडीशी घेऊन चलूया.
आणि हे
आणि हे तिने तिला खायला आणलं. हाईड अँड सीक आहे ना?
नाही,
काय
रोमियो केक.
केक आहे का? झालं का?
एवढंच आणलं बस.
बस बस.
बस. आणि दूध.
आणि दूध आणलं मी 3 लिटर, 2 लिटर म्हशीचं आणलं A2 milk, आणि 1 लिटर गाईचं आणलं. मग ते बराबर मिक्स होत.
आणि आणि श्रीखंड
आणि श्रीखंड आणलं तिला खायला, ते ठेवलं फ्रीजमध्ये.
ते ठेवलं मी.
आणि अजून एक चीज विसरली ना गरम झाल्यावर. आणि बघत बसली तिथं डीमार्टमध्ये आणि तेच घेतले. आणि छोटे चॉकलेट लपवते कसं बघा. चॉकलेटची पॅकेट घेऊन चालली होती. म्हटलं आज नको घेऊ, आत्ता तर खाल्लंय.
झालं.
आणि फॅन कुठं गेला?
ए नाही, नाही आणला, तो पहिलाच होता.
पहिलाच होता. आणि काही ना काही बघितलं का असं करते बघा. आता हा फॅनचा याला काय उपयोग होणार आहे तिला? किती
दोन तीन वेळा किस.
किती. आणि तिचे केस पण गुंतले तिथली तिथंच डीमार्टमध्येच मोकळे सोडले होते. आणि किती खावा लागते अशी.
खूप लागते.
आता रात्री मग एसीच नाही लावायचा. हां, हवा येणे घेऊन घेत बसायची.
एवढी पण नाही लागत. मी कशाला ते आणलंय.
तर असं हे एवढंसं थोडंसं सामान घेऊन आलो होतो आम्ही.
Only this only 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 only.
only एवढंच. Only एवढंच आणलंय, कारण मी जातच राहत असते कधी रोज, म्हणजे रोज नाही, म्हणजे दोन दोन तीन तीन दिवसांनी जातच ना डीमार्टला.
तर मला
तर मग काय जास्त सामान नसतं माझं, मग थोडं थोडंच असतं.
ते गरमी लागलं, आपण जर बाहेर गेलो ना तर गरमी लागल्यावर असं हे करायला असं बघू राहिली इथं,
फेसला गरमी लागलो, फेसला गरमी लागलो.
कसं बघू राहिली.
आणि ती पर्स तर काय घेणंच नाही झालं, ती काय आवडलंच नाही.
ती पर्स नाही आहे, ती मेकअप बॅग.
हां, ते मेकअप बॅग काय तिला ते कन्फ्युजन झालं होतं दोन्हीच्यात. तर म्हटलं राहू दे मग आजच्या दिवस, नंतर बघ मग तिकडे एकदा बघू बाहेर, मग बघू. तर चला मंडळी, आता चहा वगैरे घेते आणि बोलते मी तुमच्यासोबत नंतर. तर मंडळी, आपल्याला आदिती इथं दाखवणार आहे तिचे मेडल्स आहे ना, तिला कशा कशात मिळालेले मेडल्स आहेत तर ते ती दाखवणार आहे. तर कोणत्या याच्यापासून स्टार्ट करते मेडल्सपासून आदिती?
स्कूल.
स्कूलमधलेच आहेत ना बरेचसे, आणि बाहेरचे पण येत थोडे काही.
हां,
तर दाखव आता आम्हाला. चल, हे फर्स्ट वे.
हे मला भेटलेले आहेत.
हां.
एक रनिंगमध्ये आणि एक रिले रेस.
हां, एक रनिंगमध्ये आणि एक रिले रेसमध्ये मिळालेले आहे.
रिले रेस. थांबा, तुम्ही सगळे काढ.
हां, साईडला ठेव जे जे दाखवले ते आपल्याला. तर ती आता सगळे काढून घेते आणि खूप सारे भेटलेत आता तिला.
तर मी सांगते कसे कसे. हे मला भेटलं होतं थर्डच्या रनिंगमध्ये.
थर्डच्या रनिंगला भेटलेलं आहे तिला. ओके.
हे थर्डच्या रिले रेसमध्ये.
Third relay race.
First भेटलं होतं थर्ड स्टँडर्डमध्ये रिले रेस.
अच्छा, फर्स्ट.
हे भेटलं होतं आत्ता फिफ्थमध्ये रनिंग रेसमध्ये.
ओके.
हे आत्ता फिफ्थमध्ये रनिंग रेसमध्ये.
हां, ते ब्रॉन्झ आहे. हां हां,
एकच आहे पण बाकी सगळे गोल्ड आहे.
<laughs> तिला ब्रॉन्झ नाही आवडत एवढं पण.
आणि हे
<laughs>
फोर्थच्या रनिंग रेसमध्ये.
हां, रनिंगमध्ये तिला फोर्थची टीचर चित्ता म्हणायची ना, फोर्थ स्टँडर्ड चित्ता, मग थर्डची मिस म्हणायची, थर्ड स्टँडर्ड चित्ता अदिती.
थर्डची.
<laughs> आणि तिकडून अनिकेत हसतोय तिला. <laughs>
आणि हे भेटलं होतं मला थर्ड स्टँडर्डमध्ये कोण रेस.
कोण रेसमध्ये. हां, आणि ती पळायला एक नंबर पळती त्यांच्या शाळेमध्ये, स्कूलमध्ये.
then म्हणून ते एवढे सगळे भेटले.
आणि तिला स्कूलमध्ये तेवढे सगळे रनिंगमध्येच येतं भरपूर सारे.
सहा आहे रनिंगमध्ये.
हा, अशी पळती ना की वाऱ्यासारखी <laughs> चिंगरिंग चिंगरिंग.
वाऱ्यासारखी नाही.
मग एक नंबर येते म्हटल्यावर मग फास्ट पळती, बघत नाही काय नाही.
आता दुसरे दाखवते हा. मी ट्रॉफी पण दाखवते.
हम्म.
हे
हां
हे भेटलेलं आहे मला पुण्याला.
हा, ते पुण्याला ते तिने गणपतीमध्ये कशात भाग घेतला होता, स्पीचमध्ये ना, काय होतं?
ते लिंबू चमचा.
हा, अच्छा, लिंबू चमचाचं नाही का ते?
लिंबू चमचा.
लिंबू चमचाच आहे का?
हा.
अच्छा, लिंबू चमचाचं आहे ते गणपती मंडळात तिला भेटलेलं आहे. तिच्या आत्याकडे गेलती तिथं.
आणि का दोन मोठे मोठे
हा, आणि हे दोन भेटले तिला.
कराटे इंटरनॅशनल, काय कराटे इंटरनॅशनल फाईटमध्ये चॅम्पियनशिप.
हा हा, कराटे फाईटमध्ये तिला भेटलेले दोन गोल्ड मेडल्स. मस्त.
फर्स्ट टाइमच.
फर्स्ट टाइमच तिने पार्टिसिपेट केले त्याच्यात आणि त्याच्यात तिला गोल्ड मेडल भेटले होते. मस्त.
हे पूर्ण झाले माझ्याकडे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9.
9 मेडल्स. ठीक आहे, इथं मी ठेवते आता हे 9 मेडल.
हा हा हा
ठीक आहे, तर सर्टिफिकेट हे
हा.
हे जे आहेत ना, हे सगळे याचेच आहेत स्कूलमधून.
हम्म. त्याचेच आहेत सगळे. हा.
हे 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 मी तुम्हाला सांगते आता. हे फिफ्थमध्ये भेटलंय, हे पण फिफ्थमध्ये, बरोबर, फिफ्थमध्ये.
हम्म हम्म. हा
ठीक आहे. हे सिनियर KGमध्ये, हे थर्डमध्ये, हे फोर्थमध्ये, हे थर्डमध्ये, हे थर्डमध्ये आणि हे सिनियर KG.
हा. अच्छा, हे सगळे तिचे मेडल्स आहेत.
सिनियर KGचे मेडल कुठे गेले काय कुठं गेले?
नाही त्याच्यात.
ठीक आहे.
हम्म.
हे भेटलं होतं मला कराटे कॉम्पिटिशन
आणि हे कराटेचं स्टेट लेवल कराटे चॅम्पियनशिप 2024, ह्याच्यामध्ये तिला गोल्ड मेडल भेटलेले ते दोन गोल्ड मेडल.
आणि हे पुण्याला भेटले.
आणि हे पुण्याला भेटलं होतं ते गणपती मंडळातर्फे.
आता झालं आणि आता ट्रॉफी
आणि अजून एक तिला ट्रॉफी पण मिळालेली आहे छोटीशी, पण खूप छान आहे, दाखवती ती.
दाखवा दाखव.
आणि ती
ही हे बघा, हे हे आणि हे तिने मला सोबत भेटलेले होतं पुण्यामध्ये.
आणि ही बघा. हम्म. हे तीन सोबत आहेत पुण्याला. त्याच्यामध्ये ती गणपती उत्सवामध्ये ती जिंकली होती, तेव्हा तिथे भेटले होते तिला.
हे तीन ट्रॉफी. हे मला भेटलं होतं स्कूलमध्ये.
आणि हे तिला स्कूलमध्ये ती तिन्ही पण याच्यात ती फर्स्ट आलती आहे ना.
Running race, cone race, relay race.
हां, ह्यात रनिंग, कोन, रिले या तिन्ही रेसमध्ये ती फर्स्ट आली होती. तर त्याच्यामध्ये तिला हे भेटलं होतं, 3 मेडल्स आणि प्लस ट्रॉफी पण भेटली होती. आणि तिथं छान तिने व्हाईट बोर्डवर सुविचार लिहिला आहे. तर काय सुविचार लिहिला दाखव ना, दाखव ना.
नाही नाही
छान आहे ती रोज आता सुविचार लिहिते. दाखव दाखव, अगं दाखव, छान असतं सुविचार दाखव.
नाही,
आणि मस्त आहे असं ती लिहून ठेवते.
हे चालू होतं ना, मग हे सांग मग सुविचार.
हां बरं ठीक आहे. आणि ही ट्रॉफी तिला मिळालेली आहे फर्स्ट, अशी छानशी मस्त. कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आता तुझा एक सुविचार दाखव, मस्त छान आहे, मस्त आहे, दाखव. आणि बघा असं सुविचार लिहून ठेवते ती आता रोज एक बोर्डवर. आणि हे बघा, रुसून बसणारा किती रुसतो ते महत्वाचं नसतं, मनवणारा कसा मनवतो हे महत्वाचं असतं. आदिती पालवे. <laughs> आणि असं छान सुविचार लिहिती व्हाईट बोर्डवर आणि असं वरती ठेवती. मग आम्ही येता जाता तो वाचतो, छान वाटतं मग. असं असं तिला काही ना काही करण्याचं खूप नाद आहे, खूप आवड आहे तिला, असं करीत राहते. आणि तिचं आता तिने तिचं सगळं आवरलंय मस्त, आता ह्याच्यामध्ये ठेवून देऊ राहिली आहे ना आदिती. Good good girl. तर चला मंडळी, आज आता आदितीचं तुम्ही जे ट्रॉफीचं वगैरे कलेक्शन आहे तिचं, म्हणजे तिला मिळालेलं ते सगळं काही बघितलं. आणि तिने तिचं जे बॉक्स आहे ज्याच्यामध्ये ती बुक्स वगैरे ठेवती, तो छानपैकी आज आवरून वगैरे ठेवला आहे मस्त. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे रात्रीचं. बघते आता काय भाजी बनवायची, अजून काही डिसाईड केलं नाही, पण बनवते आता काहीतरी. आणि भाकरी बनवणार आहे आता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि माझ्या अदितीच्या trophy बघा.
Bye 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 bye.
Bye.